काही आले मग जवाई बुवा? आता दुपारी दुपारी 12 वाजता आलो मामाजी. असं असं, दुपारी आले का? बरं, काही सूचना नाही दिली बा, काही फोन वोन जरासा येऊन राहिलो म्हणून असं काही, मी घरी राहिलो असतो. नाही मामाजी, तसा येवाचा विचार नव्हता, 2-3 दिवसानंच येवाचा विचार होता. पण मामाजी ते कसं झालं का, आईच्या मनात आला प्रोग्राम करायचा, नवीन नवीन सुनबाई आहे तर पहिला प्रोग्राम आहे या सुनबाईचा, तर करून घ्यावा बा असं आईच्या मनात आलं, तर आईनं लगेच पाठवलं आणि जा आणि घेऊन या म्हणाले. विचार करा जवाई बुवा, तुम्हीच विचार करा, असं लगेचच न सांगता येणं, घेऊन जाणं बरोबर वाटते का तुम्हाला पण? तुम्ही सांगा. आम्ही 4-5 जण आलो घेवाले पोरीले, आम्ही घेऊन आलो, तर त्यानंतर 2-4 दिवसानंतर तुम्ही याचं होतं 4-5 जण, आम्ही पाहुणचार करू, आम्हाला काय लेनदेन करायचं आहे ते आम्ही करू आणि मग तुम्ही घेऊन जाऊ शकता. तसा आपली काही नाराजी नाही, पण बा जवळ बुवा हे नाही पटलं बा मला का तुम्ही फोन नाही केला, काही नाही, कल्पना नाही दिली, काही नाही, डायरेक्ट येऊन गेले आणि दोघंच आले भाऊ आणि म्हणता की घेऊन जातो, असं कसं आम्ही पाठवून देऊ? तुम्ही जो व्यवहार केला तो व्यवहार आम्हाला बी करायचा आहे. पुढं चालून तुम्हीच म्हणाल, तुमची आई म्हणून कदाचित तुम्ही नाही म्हणाल तर आम्ही व्यवहार केला त्यानं व्यवहार केला नाही, तर तुम्हीच विचार करा, तुम्ही सांगा मला आता मी व्यवहार करू तो कोणासोबत करू सांगा. तसं काही नाही मामाजी, आपल्याला काही नाराजी नाही, तुम्ही व्यवहार करा नाही करा काही आपल्याला त्याच्यात नाराजी नाही. फक्त आम्हाला आज जाऊ द्या, आता आम्ही kajal घेऊन ना चाललो जातो, उद्या प्रोग्राम ठेवतो म्हणे आई, म्हणून तुम्ही येवाचे होते म्हणून आम्ही थांबलो. चला बरं ठीक आहे, मी येवाचो होतो म्हणून तुम्ही थांबले, आणि जर का मी घरी राहिलो असतो तर थांबले नसते, चहा पाणी नाही घेतलं असता का? नाही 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 मामाजी, तशी गोष्ट नाही आहे, थांबलो असतो, चहा पाणी घेऊन जेवण खाऊन जे करायचं आहे करून आम्ही निघून गेलो असतो. तर तुम्ही आले आता, आता आता जेवण खावण्याचं काही ठेवू नका, आता आम्ही निघतो, आता तसाही टाईम नाही झाला एवढा, आम्ही जाऊ शकतो, निघू शकतो. फोर व्हीलर आणली आहे, त्याचं काही टेन्शन नाही. नाही ना जावई बुवा, मी पोरगी पाठवतच नाही आज, मी पोरगी पाठवत नाही. जेव्हा तुम्ही 5-6 जण यान, मी व्यवहार करून जेवण खावणं पाहुणचार करून तेव्हाच मी पोरगी पाठवन. आज मी तुमच्या दोघांसोबत पोरगी पाठवत नाही.
हो, आणि आज तुम्ही जाऊ नका, आज तुम्ही थांबा. आता मी तयारी केली पुरी स्वयंपाकाची, वाया चालला जाईन पुरा स्वयंपाक. तुम्ही थांबा, रातभर राहा, उद्या उठून जा.
हो बरोबर आहे, रातभर राहा. आता मी जातो मार्केटात, भाजी घेऊन येतो, जेवा खावा आणि उद्या उठून सकाळी उठून तुम्ही जाऊ शकता. आज तुम्हाला तसंही जाऊ देत नाही. ठीक आहे ना मग मामाजी, आता आज आम्ही थांबून जातो, तुम्ही करा काय करायचं, काय पाहुणचार करायचा आहे करा तुम्ही. उद्या सकाळी उठून 10 वाजता आम्ही निघतो kajal घेऊन. नाही नाही नाही, आम्ही kajal तुमच्यासोबत पाठवत नाही. पण मामाजी प्रोग्राम करतो म्हणते आई, त्याच्यासाठी म्हणे, मग प्रोग्राम कधी करून मग आई? तो विषय माया नाही, तो प्रोग्राम करा काही करा तो विषय तुमचा. महा विषय हा फक्त तुम्ही 5-6 जण येवाचं होतं पोरीले नेवाले, मी व्यवहार करन पाहुणचार करन सगळ्या येतात तेव्हा मी पोरगी पाठवत, मी तुमच्या दोघांसोबत पोरगी पाठवत नाही, हा महा विषय. तर तुमचा विषय तुम्ही पहा.
जमलं नाही बा मामाजी, दोघं येणं काय ना सहा जण येणं काय, गोष्ट एकच, नेवाचं तर आम्हाला आमची सूनच. हो बरोबर आहे तुमचं, तुम्हाला तुमची सून नेवायची आहे, पण आम्हाला आमची पोरगी पाठवायची आहे, आम्ही कशी आमची पोरगी पाठवू तो प्रश्न आमचा. ठीक आहे, बरं चला आता जास्त विचार करू नका, आराम करा. मी जातो आता मार्केटात, भाजी घेऊन येतो, करा तुम्ही आराम. हं?
आले सगळे कपडे, येते का नाही येत? आले बा. kajal हो झाले, नाही झाले बॅग पॅक झाले. राहू दे, बॅग पॅक नको करू, काही नाही, राहू दे, काढून ठेवून दे कपडे, कोणते अंदरचे कपडे टाकले असेल त्याच्यात तर काढून ठेवून दे, राहू दे, पॅक नको करू. काहून नाही, काय झालं तर काहून पॅक नको करू म्हणतं? नाही नाही राहू दे, कायले पॅक करतं, तो बाबा पाठवत नाही म्हणते तुले अजून 2-4 दिवस. काहून नाही, काहून पाठवत नाही म्हणते बाबा? आता आले नाही माले तर आता मग काय झालं तर? काही बोलले काय? हे बोलले का मोठे भाऊ बोलले काही हा बाबाले? नाही नाही काही नाही बोलले. त्या बाबाचं म्हणणं असं आहे का दोघंच काहून आले बा, तुम्ही 5-6 जण या, तुम्ही जसा व्यवहार केला पाहुणचार केला तसं आम्ही बी करतो, असं त्या बाबाचं म्हणणं आहे. तर म्हणून त्या बाबा म्हणते की तुमच्या संग मी पाठवत नाही पोरगी, 5-6 जण या 2-3 दिवसानंतर मगच मी पोरगी पाठवतो, असं त्या बाबाचं म्हणणं आहे. म्हणून म्हणतो राहू दे, बॅग गी पॅक नको करू आता, तुला नाही जावं लागत. पण आई आता समजाव ना बाबाले, आता काय आता 5-6 जण ये व्यवहार करणं असं तसं, आले आता आता चालली जातो, काय ले ठेवतो फालतू झोमाड. नाही हो आता औरातल्या साड्या आहे, काय करायच्या आहे त्या, हा 5-6 जण येतीन देऊन देईन, आणि पॅन्ट शर्ट बी आहे, काय करायचं आहे ते देऊन देईन. तर त्यानं केलं तसं आपण बी करून घेऊ, नाही तर तेच तुझी सासू तर माहीत आहे कशी आहे, तर तेच उलट बोलन, आम्ही व्यवहार केला आणि त्यानं केला नाही. तर मग आणता येते नाही त्याले, मग जर मी समजा गेली बी यायच्यासोबत तर मग त्याले तुम्ही घेऊन ये जा आणि करून घे जा व्यवहार काय करायचा आहे ते. नाही ते नाही, मग राहिलं तर राहूनच जाते. त्यानं कसं एकातच करून टाकलं तसं आपण बी करून टाकू. हां काय अजून स्पेशल बोलवा आणि मग पाहुणचार करा आणि हे आणि ते, त्यापेक्षा घेवाले या आणि बस आपण त्यानं जसं केलं तसं देऊन देऊ आपण बी. पण आई आता घेवाले आले तर मग माझ्या सासूला अजून राग येईन ना, काय तिडवाचा प्रोग्राम करते म्हणते माझ्या सासू, तर पहिला आयला आहे म्हणणे तर जाऊ दे, समजाव बाबाले, लागन तर मग अजून येऊन जाईन मी. हो मग हां तुझी सासू रागात येऊन जाईन, हे बी रागात येऊन जाईन, आमच्या संग पाठवलं नाही. बरं पाहतो मी बोलून त्या बापा संग, कर तू तयारी कर, चाललीच जाजो आता. काय आता आले घेवाले तर काय आपण जीत करत बसा नाही, बरोबर काय तू मग कसं तर आई काय जीत करत बसावं आपण बी, आले तर चालली जातो, काय होते 5-6 जण काय ना दोघं जण काय, का नियम आहे काय? आता नाही राहिलं ते सगळं, आता ते एक तर नवरदेव पोरगा येते ना घेऊन चालला जाते. हो मग तसं बी तर आहे आता, आता नाही राहिलं एवढं काही नियम. मग कसं ताई समजा बाबाले, आता तो बाबा तर माय न समजन नाही, आता मी करतो नानाले फोन, त्या मामाले, आणि त्याले म्हणतो समजाव त्या भाऊजीले, तो बरोबर समजावते. हो हो आई तसं कर, तू मामाले फोन कर, मामा बरोबर बोलते बाबाले मग. हो.
हा बोल बोल बाई.
अमाय नाना, तुनं कसं ओळखला रे मीच होय म्हणून?
हा ओळखून घेतो बाई, मी ओळखून घेतो, बोल ना.
अमाय बाई, बरोबर ओळखून घेतं काय रे? हा मी बोलायच्या पहिलेच म्हणतो बोल बाई. हा हेच तर होय बहीण भावाचं प्रेम. म्या फोन केला का तुला समजूनच जाते का मा बहिणीचाच फोन होय म्हणून.
हा हा हो ना बाई, हा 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 समजते ना मले, मा बहिणीचाच फोन वय म्हणतो. हा बोल ना मग, नंबर सेव्ह आहे ना.
काय म्हणतं?
नाही मी काही नाही म्हणत, तू बोल ना बाई, कसा काय फोन केला?
अरे हो नाना, हे पाय जवई आणि जवयाचा मोठा भाऊ kajal घेवाले नेवाले आले. तर हे घरी नव्हते, तर मी त्याला थांबवलं, थांबा म्हटलं रातभर राहा, उद्या उठून जा म्हटलं. तर मग हे आले तुझ्या भाऊजी, तर ते भाऊजी म्हणते का kajal पाठवत नाही म्हणते त्याच्या संग, तुम्ही 5-6 जण या, आपण कसं गेलो आणि मग त्यानं व्यवहार केला आणि पाहुणचार केला, तसं तुम्ही या, आम्ही व्यवहार पाहुणचार करतो आणि मगच kajal पाठवतो, तुमच्या संग kajal पाठवत नाही असे म्हणून राहिले भाऊजी. मग काय करावं रे आता नाना, kajal पाठवाव का नाही पाठवाव त्याच्या संग?
हे पाय बाई, आता नवीन नवीन लग्न झालं, आतापासून तुम्ही वाद वाद करू नका. दोघ जण आले काय तिले नेवाले kajal तर पाठवून द्या, काही हरकत नाही. तसं आपण लग्न करून दिलं त्याचीच आहे ते, कधी 2 जण येऊ नाही तर 10 जण येऊ, त्याला नेवाचं आहे. जर राहिला तुझ्या तुमचा भाऊजी म्हणते व्यवहारचा, तर तुम्ही हे निवायले घेवाले चालले जा, त्याला घेऊन याचा आणि तुमचा व्यवहार तुम्ही करून घ्यायचा. पण आता बाई जाऊ दे, kajal जाऊ दे, पाठवून द्या.
हा काय तू असाच म्हणतं काय रे, पाठवून देवा का मग आता ते दोघांसंग?
हो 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 पाठवून दे. आले घेवाले तर खाली हातानं कायले जाऊ दे तर फालतू मग आपल्या पोरीले भोगा लागते ना तिथं, आपल्याला थोडी राहावं लागते, आपल्या पोरीले राहावं लागते तिथं. पाठवून दे पाठवून दे. हो भाऊजी नाही ऐकन तर मला फोन करायला लावतो.
हो नाही ऐकून राहिले ते, पाठवतोच नाही म्हणते मी तुमच्या संग म्हणते, म्हणून मी तुला फोन केला का तू फोन कर भाऊजीले आणि सांग पटून दे का भाऊजी पाठवून द्या म्हणा kajal त्याच्यासोबत आले तर, असं सांग तू. तू या तरी ऐकते बा, माय नाही ऐकत तो भाऊजी.
हा ठीक आहे ठीक आहे बाई. तसे राहून आज मुक्काम आहे ना त्याचा, चालले आजच जातो म्हणते.
तसे तर आजच जातो म्हणतेत रे, आणि भल्ले घाई करून राहिले जातोच म्हणते. त्याच्या आईनं काय कार्यक्रम ठेवतो का काय असं तसं म्हणते, म्हणते आजच जातो म्हणते, पण ते भाऊजी नाही म्हणते, मी नाही म्हणतो, तर त्याला आज रात्र थांबवलं, स्वयं पाहुणचार की करतो, उद्या सकाळीच जाईन.
आहे ना मग रातभर तर बरं बाई, मग मी रातच्यानं घरी गेलो म्हणजे फोन करतो मग भाऊजीले आणि समजवतो भाऊजीले मग.
हो कर बा नाना, समजावते यायले पाठवून दे म्हणा.
हो हो बाई, मी करतो ना फोन, करतो मी फोन बापूले.
चल मग नाना ठेवतो, कुठं शाळेत असशील तू आता नाही?
हो हो बाई, बरोबर माहीत झालं तुले आम्ही शाळेत जाऊ म्हणून बाई. हा हेच तर आपल्या बहीण भावाचं प्रेम आहे.
आता रोज शाळेतच जात असतो ना नाना तू, तर अंदाजा लावला मी का तू शाळेतच असशील बा आता.
हो हो बाई हो.
काय गरज होती तुले त्याले दोघालेच पाठवायची? आपलीशी करतो जास्तीची हुशारी करतो.
अहो आरामानं बोला, सुना आहे घरी, काय म्हणतील?
काय म्हणतीन? काही नाही म्हणत त्या, त्याईले बी माहित आहे त्याची सासू किती दीड शायनी आहे ते.
अहो काहीच काहीच नको बोला. दीड शायनी आता एवढी सुना आल्या तीन तीन, आता काही दिवसानं काही महिन्यात नातू येईन तर शायनीच नाही बनू काय मी? अडाणीच राहू काय?
बन शायनी बन, दीड शायनी नको बनू.
काय काय गलत केलं मी? तर नवीन नवती सून आहे आली आणि पहिला तिचा संक्रांतचा सण झाला तर तिच्यासाठी प्रोग्राम नाही ठेवू काय? ते तिथं माहेरी जाऊन बसंत प्रोग्राम इथं कोणाचा करू?
हो तर 2-3 दिवस होऊ देती, आताच काय तुला एवढं प्रोग्राम करायचं नाही होतो. 2-3 दिवस होऊ देती, मग 5-7 जण गेलो असतो, घेऊन आलो असतो आणि मग शांततेनं प्रोग्राम करती. एकदम घोड्यावर बसूनच हाकलली त्याईले.
हो मला उद्याच करायचा होता प्रोग्राम, मग काय टाईम गेल्यावर प्रोग्राम करू काय? म्हणून ते होते घरी, मी म्हटलं जा ना घेऊन या. आणि तसंही आता काय 5-7 जणं गेलो पाहिजे का? काही लिहून आहे का कोणत्या पुराणात? 5-7 जणं गेलो पाहिजे ना आणलं पाहिजे, 2-3 दिवस राहिलीच पाहिजे.
रिसेप्शनच्या दिवशी दुसऱ्या दिवशी नेत होते तिले, आपल्या पोट्यानं जाऊन नाही दिलं, नेऊ नाही दिलं, घरी पाहुणे आहे, हा असं आहे तसं आहे, नेऊ नाही दिलं. ते नेवाले आले घेऊन गेले, 4-8 दिवसानं, 2-4-5 दिवसानं घेऊन गेले. तो जरासं पोरीले माहेरी आता 2-4 दिवस राहिली तर काय फरक पडला असता तुले?
नाही त्याचा फरक नाही पडला मले, 2-3 दिवस राही ना, 8 दिवस राही ना मले काय, पण मला प्रोग्राम करायचा होता तिचा, नवी नव्हती आहे आता, म्हणून म्हटलं जा ना घेऊन या बा, त्याच्यात काय माया चुकलं?
चुकलं तू चुकलं. असं एकाएकी दोघालेच नाही पाठवायला पाहिजे होतं. फोन नाही केला मले नाही माहित, मी वावरात, त्याले फोन नाही केला काय नाही, पाठवून दिलं साय सुधलं खेळ होय काय?
काय त्याच्यात काय काय फोन करायचा, तर जा ना घेऊन या.
जा ना घेऊन या, असेच पाठवतील का ते? ते पाहुणचार करतील, काही लेनदेन काही व्यवहार करायचा राहते त्याले बी आपण केलात, असेच पाठवते, पाठवून देशील का? जाण जाय धर धस घरात हात धरणं पकडणं या, अशीच पाठवली नाही, असेच आण आण हात पकडून.
जाऊ द्या बा, तुम्ही मा मागं नको लागा, आता झालं ते झालं, गेले ना आणाले, आता घेऊन येते ना, आता उद्या रातभर राहते, पाहुणचार करतो म्हणे, म्हणते उद्या येतेत मग.
पाठवतो म्हणे भुरासिंग भाऊ, मला नाही वाटत बा भुरासिंग भाऊ पाठवून म्हणून त्याच्या संग.
आता माहीत नाही बापा, आता पाठवत होतो म्हणे, याचा आपला मोहनचा फोन आला होता तर उद्या जा जा असे म्हणत होते म्हणे.
तर केली ते केली, याच्या बाद मले बिना विचारल्यानं कोणतंच काम करत नको जाजो. पहिले मले विचारत जा, मले घरी येऊ देत जाय, तेव्हा काही समोर पाऊल टाकत जाय तू.
हो आता एवढे वर्ष झाले, आता तुमच्याच कहण्यानुसार चालू मी, तुम्ही म्हणाल तसं, जे काही करायचं असेल तुम्हालाच विचारू विचारू करू.
तुला समजत नाही, तू आहे थोडीशी कम दिमागी, हा तड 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 आजच आजच आत्ताच असं तू आहे, म्हणून समोर कोणतंच काम करत नको तू मला विचारल्याशिवाय.
हो बरं ठीक आहे, चहा पिता?
हो बनव, पिऊन घेतो.